नमस्कार मित्रांनो, पोस्टाने ग्राहकांसाठी एक भन्नाट योजना सुरू केली आहे, ज्यामार्फत ग्राहकांना 1000 रुपये भरून वर्षाला 60,000 रुपये मिळणार आहेत. पोस्टात जसेही ही योजना सुरू करण्यात आली आहे, मोठ्या संख्येने ग्राहकांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी नोंदणी करण्यास सुरुवात केली आहे. सध्या पोस्टात या योजनेला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, योजना कोणती आहे, लाभ कसा घ्यायचा आणि कोण लाभ घेऊ शकतो ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण ही योजना नेमकी काय आहे ते जाणून घेऊया आणि त्यानंतर योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो तसेच लाभ घेण्यासाठी काय करायचं आहे ते जाणून घेऊया. बघा, पोस्ट कार्यालयाने पेन्शन सारखीच मासिक बचत योजना ही ग्राहकांसाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ग्राहकांना 7.4% व्याज दिले जाते. या योजनेत पैसे गुंतवण्यासाठी खातेदाराचे वय 18 वर्षे पूर्ण झालेले असावे. योजनेमध्ये पैसे गुंतवल्यास दरमहा येणारे व्याज हे बचत खात्यात जमा होते आणि त्यावर पुन्हा 4% व्याज मिळते. तसेच मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेत महिन्याला किमान 1000 रुपये गुंतवावे लागणार आहेत आणि किती वर्षांसाठी ही गुंतवणूक करावी लागेल ते पहा. या योजनेमध्ये किमान 5 वर्षे पैसे गुंतवणे आवश्यक आहे. एका वर्षापर्यंत या योजनेतून माघार घेता येणार नाही. ग्राहकाला मुदतपूर्वी पैसे परत मिळवायचे असल्यास भरलेल्या पैशातून 2% रक्कम कपात करण्यात येईल. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा तर बघा, तुमचे पोस्टात खाते नसेल तर सर्वप्रथम तुम्हाला पोस्टात खाते उघडावे लागेल. त्यानंतर पोस्टात तुमच्याकडून या योजनेसाठी फॉर्म भरून घेतला जाईल. वैयक्तिक खाते उघडल्यास तुम्हाला 9 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करता येईल आणि किमान 1000 रुपये गुंतवणूक करून खाते सुरू करू शकता. तसेच संयुक्त खाते उघडल्यास अर्थात जॉईंट खाते उघडल्यास जास्तीत जास्त 15 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक तुम्ही करू शकता. बघा मित्रांनो, या पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील 1,25,000 लोकांनी पोस्टात खाते उघडले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पोस्टाच्या या नवीन योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.